दक्षिण भारत जैन सभा संस्कार, शिक्षण, आरोग्य या त्रिसूत्रीवर काम करत आहे. सद्यस्थितीला समाजातील नवीन पिढीला दिशा देण्याची आवश्यकता आहे. समाजातील शेती गुंठ्यावर आली असून कुटुंबाला आर्थिक स्थैर्य व पाठबळ देण्यासाठी सभा काम करेल. भविष्यातील समाजाच्या मूलभूत गरजा समजून आपण सर्वजण काम करूया. समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत सभेचं काम पोहोचविणं हे महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. ते उदगाव येथे दक्षिण भारत जैन सभेच्या आयोजित सत्कार सोहळ्यात बोलत होते. आमदार यड्रावकर, आमदार राहुल आवाडे, जैन समाज अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ सदस्य रावसाहेब पाटील यांचा सन्मान दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील यांनी केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भालचंद्र पाटील होते. भालचंद्र पाटील म्हणाले, समाजासमोरील प्रश्न वेगळे आहेत. समाजातील मुलं शिकली पाहिजेत म्हणून दत्तक पालक योजना सुरू केली आहे. मुलांच्या उच्च शिक्षणाचा सर्व खर्च सभा करेल. अशा अनेक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी फंड उभा केला असून तो आणखी मजबूत करण्यासाठी प्रयत्नात आहे. यामधून समाजासाठी भरीव काम करण्याचा आम्ही मानस ठेवून वाटचाल करीत आहोत. आमदार आवाडे म्हणाले, जैन समाजातील मुलांनी गावाचे वेस सोडायचे धाडस करायला हवं, तर समाजातील प्रगती होईल. परिसरातील जैन समाज उत्कृष्ट शेती करतो, तसा उच्च शिक्षित व उद्योजक बनावा यासाठी शिक्षण मंदिरे उभारली पाहिजेत. समाजाला ज्यावेळी गरज भासेल तिथे मी समाजाच्या सोबत आहे. रावसाहेब पाटील म्हणाले, समाजातील गरीब मुलांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी राज्याच्या अल्पसंख्याक महामंडळ काम करेल. त्यांच्या माध्यमातून राज्यातील जैन समाजासाठी काम करण्यात येईल. यावेळी अरविंद मजलेकर, सागर चौगुले, प्राध्यापक अण्णासाहेब क्वाणे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात नमोकार महामंत्राने सुरू झाली. दिवंगत माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी डॉक्टर महावीर अक्कोळे यांचा त्यांच्या पुस्तकाला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल सन्मान केला. स्वागत संजय शेटे यांनी केलं. प्रास्ताविक राजेंद्र झेले यांनी केलं. यावेळी लठ्ठा एज्युकेशन सोसायटीचे शांतीनाथ कांते, सुहास पाटील, सावकर मदनाईक, अनिल बागणे, भूपाल गिरमल, शशिकांत राजोबा, डॉक्टर महावीर अक्कोळे, शांतीनाथ नंदगावे, कमल मिंचे, विजया पाटील, बबा थोटे, स्वरूपा पाटील यड्रावकर, दिलीप वग्यानी, DA Patil, SP Magdum सभेचे पदाधिकारी, गावागावातील मंदिर कमिटीचे पदाधिकारी, श्रावक श्राविका उपस्थित होते. सूत्रसंचालन ND Birnale यांनी केला, तर आभार दादा पाटील चिंचवाडकर यांनी मानले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
Thote, सन्माननीय स्वरूपाताई स्वरूपा यड्रावकर ताई म्हणलो होतो. लिहिलेल्या तसं लिहिलं फक्त.
स्वरूपा यड्रावकर, आष्टा बँकेचे चेअरमन सन्माननीय दिलीप वग्याने साहेब, DA Patil साहेब, ज्यांनी मगाशी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं ते सन्माननीय सागर चौगुले, NT Birnale साहेब, सन्माननीय मगदूम साहेब, सर्व सभेतील सर्व वेगवेगळ्या शाखांचे सर्व पदाधिकारी, सर्वच समाजातल्या सगळ्या वेगवेगळ्या संस्थांचे सर्व पदाधिकारी, आमच्याबरोबर आलेले आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय प्रकाश पाटील टाकोडेकर साहेब, सर्वच ज्येष्ठ मंडळी, समाजातील सर्व श्रावक श्राविका, बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि बंधू, दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्यांना यश आलं ते माझा आणि सन्माननीय राहुल आवाडे साहेबांचा या ठिकाणी सत्कार आणि त्याचबरोबर जैन समाजाला अल्पसंख्याक महामंडळ मिळालं आणि त्या महामंडळावर रावसाहेब पाटलांची नियुक्ती झाली आणि ह्या निमित्तानं संयुक्तिक सत्कार ह्या ठिकाणी दक्षिण भारत जैन सभेनं ह्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, मगासपासून अनेक वक्त्यांनी दक्षिण भारत जैन सभेचा संजय शेट्टींच्यापासून ह्या दक्षिण भारत जैन सभेचा इतिहास या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. सांगितलं की 125-150 वर्षापूर्वीचा इतिहास दक्षिण भारत जैन सभेचा मगाशी बिरनाळे सरांनी सुद्धा तुम्ही हे सगळा कार्यक्रम चालू व्हायच्या अगोदर सुद्धा आम्ही त्यांच्याकडनं सगळी माहिती, अनेक माहिती आम्ही त्यातली घेतली आणि दक्षिण भारत जैन सभेच्या 125 वर्षाच्या इतिहासामध्ये त्यांनी सांगितलं की जवळपास आता 125 वर्षामध्ये त्या काळामध्ये शाहू महाराजांनी आम्हाला हॉस्टेल बांधून दिलं, मग गरिबाची मुलं हॉस्टेलमध्ये शिकली, आता ती हॉस्टेलमधनं शिकून आता ही मोठी झाली. मगाशी अनेक वक्त्यांनी सांगितलं हे सगळं आता हे कालबाह्य आपल्या दक्षिण भारत जैन सभेचं जे आता कामकाज जे चालू आहे, म्हणजे अनेक वर्षांच्या पासून अनादी कालापासून जे आता 125 वर्ष जो कामकाज चालू आहे हे आता कालबाह्य झालं आहे, असं माझं स्पष्ट एक श्रावक म्हणून माझं ह्या ठिकाणी स्पष्ट मत आहे. भारत जैन सभेच्या वतीनं नूतन आमदारांचा आणि जैन समाजाच्या आर्थिक विकास महामंडळाच्या सदस्यपदी निवड झालेल्यांच्या निमित्तानं ह्या ठिकाणी विधिमंडळातील आमचे नूतन सहकारी सन्माननीय राहुल आवाडे, सन्माननीय रावसाहेब पाटील साहेब यांच्या सत्काराच्या निमित्तानं आयोजित केलेल्या आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या दक्षिण भारत जैन सभेचे सन्माननीय अध्यक्ष भालचंद्र पाटील साहेब, लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन सन्माननीय कांत्यांना, सेक्रेटरी सन्माननीय सुहास पाटील साहेब, अरविंद मजलेकर साहेब, संजय शेटे, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम कमिटी सभापती सन्माननीय सावकर मादनाईक सर.
होतो आणि राहुलजींच्या पण होतो. आमची फार मनापासून इच्छा होती की आमच्या या दोन कोल्हापूर जिल्ह्यातल्या आमदारांना वेगवेगळ्या पक्षात असल्यामुळे दोघांनी बी संधी मिळेल आणि समाजाच्या कार्यात नक्कीच त्याचा बेनिफिट होईल. कारण नक्कीच आता अडीच अडीच वर्षाचं काय तर ठरलंय त्यांचं, त्यामुळे नक्की पुढच्या टर्ममध्ये जरी आमचे दोघंजण मंत्री असतील आणि काम करतील. रावसाहेबांना सुद्धा या ह्याच्यात संधी मिळालेली आहे. खरं तर दक्षिण भारत जैन सभा ही पूर्वीपासूनच बघितलं तर आपल्या समाजातील सर्वच जे काही राजकीय नेते असतील त्यांच्या वेळोवेळी सत्कार करणं, त्यांच्या कामाचा गौरव करणं. कारण मी आता झालो तर पूर्वीपासून अण्णासाहेब लट्टे, बरेच आवाडे दादा, रावसाहेब दादा, चांगल्या चांगल्या व्यक्तींनी या दक्षिण भारत जैन सभेचं नेतृत्व केलं आणि आपापल्या परीनं ताकदीनं ती सभा पुढे नेण्याचा प्रयत्न केला.
माजी मंत्री माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, दुसरे सत्कार मूर्ती ज्यांचे सदस्य जैन समाज अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या सदस्यपदी ज्यांची निवड झाली असे रावसाहेब काका पाटील, या कार्यक्रमाला आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहण्याचा आग्रहाचं निमंत्रण ज्यांनी दिलं दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष माननीय भालचंद्र काका पाटील, उपस्थित मंचकावरती सर्व मान्यवर आणि समाजातले मंचकासमोर बसलेले सर्व समाजातले सर्व वडीलधारी मान्यवर, माता भगिनी, तरुण मित्र, आज जो सत्कार होतो या सत्काराची गरज आहे का?
संचालक, दक्षिण भारत जैन सभेचे सर्व पदाधिकारी, विविध शाखेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, दक्षिण भारत जैन सभेतर्फे महाराष्ट्र राज्य जैन अल्पसंख्याक महामंडळाच्या पदी माझी निवड झाल्याबद्दल आता जो सत्कार केला त्याबद्दल सर्व दक्षिण भारत जैन सभा आणि समाजाला मी मनापासून धन्यवाद देतो. खरं तर हे महामंडळ आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी मनावर घेतलं. यासाठी यड्रावकर असतील, प्रकाशांना असतील, त्यावेळेला त्यांनी प्रयत्न केला आणि समाजाचं एक वेगळं अस्तित्व असावं म्हणून जैन समाजाचं एक महामंडळ स्थापन झालं.
आणि खास करून महामंडळ स्थापन झालं त्यावेळेला ते 5 लोकांचं होतं, 3 लोकांची नियुक्ती झाली आणि 2 लोकांची नियुक्ती राहिली होती. ते आमच्या सांगलीचे आमदार आदरणीय सुधीरदादा गाडगीळ, माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे आणि आमच्या काही मित्रांनी प्रयत्न केला आणि दक्षिण भारत जैन सभेला हे प्रतिनिधित्व मिळावं म्हणून माझ्यामार्फत शिफारस केली आणि ती मान्य झाली आणि ह्या दक्षिण भारत जैन सभेला अल्पसंख्याक महामंडळावरती प्रतिनिधित्व मिळालं, त्याचा खास करून इथं मी उल्लेख करतोय. खरं तर हे ज्या वेळेला निवड झाली, राजेंद्र साहेब तुम्हाला सांगतो की निवड झाली आणि दुसऱ्या दिवशीच आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागल्या लागल्या मला एक आमच्या सन्माननीय मित्राचा फोन आला, अहो रावसाहेब ते GR cancel झाले की आता ते GR cancel झाले आणि आता ते काय असणार नाही. मग दुसऱ्या एका मित्राचा मला फोन आला, तुमची निवड किती तारखेला झाली? मग मी तारीख सांगितलं. मग म्हटले ललित नेते आणि समस्त बहुजन समाजाच्या कामात कार्यरत असणारे आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर आमदार साहेब, तसेच आदरणीय राहुलजी प्रकाश आवाडे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष आदरणीय बालचंद पाटील, या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असलेले शांतीनाथ कांटे, सुहास पाटील, अरविंद वंजलेकर, संजय शेटे, सावकार मदनाईक, अनिल बागणे, भोपाल गिरमल, राजू झेले, शशिकांत राजोबा, दादा पाटील, महावीर राकोळे सर, शांतीनाथ नंदगावे, चंद्रकांत चौगुले, कमल मिंचे, विजया.